B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
की जे आहे ते प्रत्यक्ष आपल्या समोर मांडणं मी उचित समजलो. एक जे काम करतो ते आपल्या समोर मांडलं गेलं पाहिजे कागदोपत्री, त्यासाठी खास करून एक पत्रकार परिषद आपण ऑर्गनाईज केलेली आहे. तर याच्यामध्ये आपण सात तारखेला कृषी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की आपण नऊ तारखेला आंदोलन करणार आहोत आक्रोश मोर्चा म्हणून, आणि त्या अनुषंगाने सातला जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित डिपार्टमेंटना कळवलं की असं असं आहे आणि या पद्धतीने ते आंदोलन करणार आहेत, ते यांना तुम्ही आंदोलनापासून परावृत्त करा. आपण त्यांचं ऐकलं नाही आणि नऊ ऑगस्ट रोजी आपण आंदोलन केलं, आक्रोश मोर्चा नेला. त्यामध्ये जवळजवळ सात हजार शेतकरी जिल्ह्यातनं उपस्थित होते, प्रत्येक तालुक्यातनं शेतकरी उपस्थित होते. आणि या आंदोलनामध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे जळगाव जिल्ह्यातल्या आजपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कोणत्याच मोर्चाला एवढी गर्दी नव्हती, शेतकरी म्हणून एवढी गर्दी, एवढं मोठं निवेदन हे आपण बघू शकता. एवढे एवढ्या पानांचं निवेदन आपण, एवढ्या शेतकऱ्यांचं निवेदन आपण म्हणजे जवळजवळ बाकीच्यांचं मिळालंच नाही सह्या वगैरे, कारण की ते गडबड जास्त असल्यामुळे, घाई जास्त असल्यामुळे होऊ शकलं नाही. एवढ्या पानांचं निवेदन आपण त्यांना शासनाला दिलं. एवढे ते पानं आहेत की ज्याच्यामध्ये आपण ते शासनाकडे पाठपुरावा केला. आणि त्या अनुषंगाने नऊ तारखेला नऊ ऑगस्टला परत कृषी उपसंचालक गुंजाळ साहेब यांनी उपविभागीय अधिकारी यांना कळवले की ह्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. मागण्या मी पुढे वाचतो परत. तर याच्यामध्ये परत आपण तेरा तारखेला सदर मागण्यांच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांना जळगाव येथे निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा पण आपण पाठपुरावा केला. आणि त्याच्यानंतर एकोणीस ऑगस्टला आपण आपल्याला माहिती असेल की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये लखपती दिदी कार्यक्रम होता पंचवीस ऑगस्टला, आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण आक्रमकरित्या विरोध करू असं आपण पत्र एकोणीस ऑगस्टला कलेक्टरांना पण दिलं. आणि तेच पत्र आपण माननीय नरेंद्र मोदीजी आपले भारताचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान यांना पण आपण ते पत्र पाठवलं. त्याचसोबत शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री यांना पण आपण पत्र पाठवलं आणि त्या अनुषंगाने आपण ते काम करायला सुरुवात केली. आणि आपण पंचवीस ऑगस्ट रोजी ते आंदोलन करणार असं त्यांना सांगितलं. आणि त्या अनुषंगाने काम चालू असताना या एकोणीस पासून तर चोवीस तारखेपर्यंत सतत शासनाचे जे प्रतिनिधी होते, ज्याच्यात स्थानिक पोलीस डिपार्टमेंटपासून तर मग गुप्त वार्ता अधिकारी असतील, जिल्ह्यातले असतील, राज्यातले असतील, काही केंद्रातले काही लोक संपर्कात होते. त्यांनी सांगितलं की आपण मोठ्याने त्यांना विरोध करू नका, शेवटी राष्ट्राचे नेते आहेत आणि जगाचे नेते आहेत, त्यांना विरोध करू नका. परंतु आमची मागणी एकच होती की आमच्या जे शेतकऱ्यांच्या ज्या किरकोळ मागण्या आहेत त्या आपण पूर्ण कराव्यात. आणि त्यांनी आपल्या शब्दाला मान दिला आणि त्या मानेअंतर्गत मग आपण चोवीस ऑगस्टला, जे तुमच्यासमोर मी आता जे पत्रानुसारच बोलतोय, चोवीस ऑगस्टला संध्याकाळी साडेसहा वाजता आपण आंदोलन, विरोध आंदोलन स्थगित केलं आणि त्यांच्या शब्दाला मान दिला. परंतु आपल्या मागण्या कंटिन्यू होत्या, म्हणूनच आपला संपर्क सतत राज्यातल्या अधिकाऱ्यांसोबत होता, त्याचसोबत केंद्रातल्या अधिकाऱ्यांसोबत होता. आणि त्या अनुषंगाने पाच सप्टेंबर रोजी आपली जी पहिली मागणी जी होती की सूक्ष्म सिंचन अंतर्गत महाराष्ट्रातल्या जवळपास दोन लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांची जी समथिंग आकडा आहे, तर एवढ्या शेतकऱ्यांची बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसची जी ठिबक सिंचनची जी सबसिडी होती ती अजूनपर्यंत मिळालेली नव्हती. आपण नको त्या योजनांवरती पैसा खर्च करण्यापेक्षा जे लोक पंक्तीत बसलेले आहेत शेतकरी त्यांना पण तो निधी दिला गेला पाहिजे असं आपलं प्रामाणिक मत होतं, परंतु तसं होत नव्हतं आणि त्या अनुषंगाने आपण पाठपुरावा केला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिनांक पाच सप्टेंबर रोजी एकशे तेवीस कोटी रुपये राज्य शासनाचे सी एम फंड म्हणून तो एकशे तेवीस कोटी रुपये हे पूरक अनुदान त्यांनी डिक्लेअर केलं आणि ते अनुदान आता एवढा दोन चार दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याच्या मार्गावरती वरती आहे. हा आपला त्यामागचा पहिला जो मागणी होती सूक्ष्म सिंचनासंदर्भातली ती एक अर्धी अपूर्ण मागणी पूर्ण झाली, पण अजून केंद्राचा निधी यायचा बाकी होता. त्या संदर्भात आपली सतत पाठपुरावा चालू होता. त्याचसोबत ज्या दिवशी आपण आंदोलन केलं आक्रोश मोर्चा नऊ ऑगस्टला क्रांती दिवशी मोर्चा झाल्यानंतर आपली त्याच्यात दुसरी एक मागणी होती की नारपार नदीजोड प्रकल्प हा जो हा पूर्ण झाला पाहिजे आणि याला तात्काळ मंजुरी मिळाली पाहिजे. आणि नेमकं त्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यपालांचं पत्र त्या दिवशी पब्लिश केलं संध्याकाळी की आम्ही नारपारचा हा नदीजोड प्रकल्प पूर्ण करणार असं राज्यपालांचं शिफारसीचं पत्र त्या दिवशी पब्लिश केलं. त्या दिवशी आपल्या आक्रोश मोर्चाला पहिलं यश मिळालेलं होतं आणि त्याच्यानंतर दुसरं यश म्हणजे की एकशे तेवीस कोटीची जी मान्यता निधी होता हा पाच सप्टेंबरला मिळाला. तिसरं यश तर ते आम्हाला वाटत होतं की फक्त हे छलावा असेल व शासनाचा, परंतु तसं नसून माननीय शासन शासनाने ते मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री यांनी परत पाच सप्टेंबरलाच नारपार नदीजोड प्रकल्पास प्रशासकीय मान्यता दिली आणि मान्यता दिल्यानंतर दिनांक तेवीस सप्टेंबरला तशी निविदा सुद्धा काढण्यात आली या नारपारच्या संदर्भात. सोबतच हे होत असताना नंतर सेक्रेटरी जे आहेत ॲग्रिकल्चरच्या जयश्री भोज यांनी जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे देवेश चतुर्वेदी जे आहेत सेक्रेटरी ऑफ ॲग्रिकल्चर अँड कॉर्पोरेशनचे मिनिस्टर ऑफ ॲग्रिकल्चर यांना पत्रव्यवहार केला आपल्या संदर्भात. त्याचसोबत असिस्टंट कमिशनर दिल्लीचे त्यांनी आपल्या संघटनेचा आणि आपला माझा सब्जेक्टमध्ये petition received from Shri Sunil Prakash Deore Patil founder and president Maharashtra Shetkari Sanghatana या विषयाने त्यांनी आपला संदर्भ घेऊन आपला ह्या संघटनेच्या याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि ते होत असताना हा एकशे तेवीस कोटीचा निधी मिळाला. त्यानंतर केंद्राचा निधी येणं बाकी होतं, ज्यामध्ये साठ टक्के केंद्राचा आणि चाळीस टक्के राज्याचा असं दोघं मिळून शंभर टक्के म्हणजेच पंचावन्न टक्के निधी हा सूक्ष्म सिंचनाचा वेगळा असतो. तर त्या संदर्भात नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी director horticulture K P Mote यांनी कमि असिस्टंट कमिशनर दिल्लीला पत्र पाठवून याच्यामध्ये पिटिशनचा उल्लेख केला आणि विशेष करून संघटनेचा आणि माझ्या नावाचा उल्लेख उल्लेख करून त्यांनी त्यांना एक पत्रव्यवहार केला की सी केंद्राचा पण निधी हा तात्काळ मिळाला पाहिजे. सोबतच राज्याच्या निधीसाठी पण त्यांनी पत्रव्यवहार केला आणि श्रीमती वृषाली सांगळे कक्षाधिकारी मंत्रालय मुंबई यांना पण पत्रव्यवहार केला त्याच दिवशी साहेब, त्याच्यात पण संघटनेचा उल्लेख केला. आणि मला आनंद असा वाटतो की पूर्ण महाराष्ट्राच्या ड्रीप इरिगेशनमध्ये, सूक्ष्म सिंचनामध्ये आणि शेतकऱ्यांच्या या निधीमध्ये माझ्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र शेतकरी संघटनेने खूप मोठं काम, अचिव्हमेंट ही केलेली आहे. आणि आपण या माध्यमाने म्हणजे अद्यापर्यंत आपण सर्व जाणून आहात की आपण तालुका जिल्हा स्तरापर्यंतच आपलं काम चालू होतं, राज्यापर्यंत काही पत्रव्यवहार होता, परंतु या माध्यमाने आपण केंद्रापर्यंत पोहोचलो. केंद्राने त्या गोष्टीला तात्काळमध्ये डिसिजन घेतले. त्याचसोबत मग आता पुढे ह्या आपल्या मागण्या पूर्ण झाल्या, पण तरी केंद्राचा निधी यायचा बाकी होता. तो सत्तावीस ऑगस्ट सॉरी सत्तावीस सप्टेंबर म्हणजे कालच्या दिवशी तो पण दोनशे कोटी निधी केंद्र शासनाने म्हणजे एकशे वीस कोटी केंद्राने आणि ऐंशी कोटी हा राज्याने दिला, असे एकूण दोनशे कोटी निधी हा आता डिस्बर्समेंट म्हणजे जी आर निघून गेला कालचा, तो जी आर दाखवतो. त्याचसोबत हे होत असताना हे बावीस तेवीसचं झालं, परंतु तेवीस चोवीस पंचवीसचं जे काही आहे, चोवीस पंचवीसचे जे काही प्री सँक्शन बाकी होते जवळजवळ दोन लाख शहाऐंशी हजार प्लस आता जर म्हटले तर जवळजवळ तीन लाख एवढ्या प्री सँक्शन म्हणजे एवढ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले या योजनेसाठी, परंतु अद्यापर्यंत त्यांची लॉटरी काढलेली नाही आहे. त्या लॉटरी संदर्भात पण आपण एकोणीस नऊला शासनासोबत पत्रव्यवहार केला आयुक्त आपला आयुक्तांसोबत, आणि त्याची दखल घेत त्यांनी नंतर लगेच पंचवीस तारखेला त्यासोबत आपण सचिव यांना पण पत्रव्यवहार केला आणि त्यांनी लगेच पंचवीस तारखेला शासनाचं एक पत्र काढलं सेम डे, की त्यांनी आपल्या याच्यामध्ये संदर्भ टाकला, आपल्या जवळजवळ चार पत्रांचा तीन ते चार पत्र तीन पत्रांचा संदर्भ याच्यामध्ये टाकला आणि लवकरच ते लकी ड्रॉ पण निघण्याच्या मार्गावरती आहे, येणाऱ्या काळामध्ये ते पण निघतील. सोबतच जे म्हटलं म्हटलो मी की सत्तावीस सप्टेंबरला सत्तावीस सप्टेंबरला जो जी आर निघाला तो हा दोनशे कोटीचा जी आर कालचा जो आहे तो या आदेशाने निघालेला आहे. आणि या माध्यमाने आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमाने सांगावं असं वाटतं की संघटनेच्या माध्यमाने जवळजवळ आपण हा जर एकूण एकंदरीत जर का निधीचा जर विचार केला म्हणजे एकशे तेवीस कोटी पूरक अनुदान, त्यासोबत केंद्र शासनाचे दोनशे कोटी म्हणजे तीनशे तेवीस कोटी, सोबतच नारबारचे चौऱ्याहत्तर पॉईंट सात हजार चारशे कोटी म्हणजे एकंदरीत संघटनेच्या माध्यमाने सात हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आपण या फक्त पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये मिळून मिळवलेला आहे संघटनेच्या. आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढा मोठा निधी मिळवणं माझ्यासारख्या सर्वसामान्य, तुम्ही सर्व जाणून आहात की मी सर्वसामान्य कुटुंब.